लागलेलं आहे. जर आता अशा क्षणामध्ये जर आपण त्या ठिकाणी या सीतेची भेट घेतली तर सीतेच्या मनामध्ये संशय निर्माण होईल की पहिल्यांदा गोसावी होऊन आला आणि आता वन्नर होऊन आलेला आहे, हा राजा रावण आहे, कपटी आहे, असा संशय सीतेला निर्माण होईल आणि देहाचा त्याग करील असा विचार हनुमंताला झालेला आहे.
तेही घेऊन आला संन्यासाचा वानरवेशी, विकल्प या सीतेसी मग भेटीसी ठाव कैसा.
पहा, त्यांना वाटेल की पहिल्यांदा त्या ठिकाणी संन्यासी आला आणि आता वानरवेशी आलेला आहे, सीतेच्या मनामध्ये विकल्प निर्माण होईल आणि सीता देहाचा त्याग करील. मग मी जेवढा खटाटोप केलेला आहे, एवढा समुद्र उल्लंघन केला, सीतेचा शोध मी लावलेला आहे, हे सर्व निष्फळ ठरेल असं हनुमंताला वाटू लागलेला आहे.
भेटी न घेऊनी सोय जाता, काय सांगू रे श्री रघुनाथा. दुरवली देखिली म्या सीता, हेही सांगता मूर्खत्व.
आणि जर का मी सीतेची भेट घेतली नाही आणि रामाला जाऊन सांगितलं की मी दुरून सीता बघितलेली आहे, तर ते सुद्धा त्या ठिकाणी योग्य ठरणार नाही. सीतेचा निरोप, सीतेची असणारी खूण रामाला नाही सांगितलं, रामाला कसं पटल, असा विचार असणार हनुमंताला झालेला आहे.
जो पुसेल ते हनुमंता कैसी काय बोलली सीता, काय सांगावे समजता, वानरानाथा सुग्रीवा.
पहा, हनुमंताला काळजी वाटू लागलेली आहे. जो तो मला विचारेन की सीता कशी आहे, सीता कुठं बसलेली आहे, मग सीता प्रत्येकाला मी काय सांगू, प्रत्येकाला कशा प्रकारचा निरोप मी सांगू, सीतेला नाही भेट घेतल्यावर प्रत्येकाला त्या ठिकाणी काय कथन करावं असा विचार असताना हनुमंताला झालेला आहे.
एकांती श्रीराम आपण मज पुसेल जे जे खुणा, तेव्हा माझे काळे वदन प्रतिवचन न देवे.
पहा, प्रत्येकाने मला विचारल्यावर त्या ठिकाणी मी प्रत्येकाला काय सांगू, आणि जर मला काही सांगता जर नाही आलं, मला जर कथन करता नाही आलं, सीतेचं वर्णन जर मला सांगता नाही आलं, तर प्रत्येकासमोर मला त्या ठिकाणी अधोगती मला होईल, माझं काळं तोंड होईल आणि त्यांच्यासमोर मला बोलायला त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणून भेट न घेता जाणं योग्य नाही असा विचार हनुमंताने केलेला आहे.
समुद्र लंघनी हनुमंता आला गेला अवघे वरता, वानर टोली तेथील माथा, मार्ग करतील.
पहा, समुद्र उल्लंघन केलं आणि हनुमंत त्या ठिकाणी सीतेची अर्धा असणार त्या ठिकाणी शोध घेऊन आला. काय त्या शोधाचा उपयोग आहे? अशा प्रकारचं प्रत्येकाच्या स्तर त्या ठिकाणी विचार होईल आणि प्रत्येकाचा विचार जर असा झाला तर मला का त्या ठिकाणी खाली मान घालावी लागेल, असं असताना त्या ठिकाणी अपमानास्पद जीवन त्या ठिकाणी मला जगावं लागेल, असा विचार असताना हनुमंत करू लागलेले आहे.
सीतेची न घेता एकांत भेटी, हिच्या न पुसता गुह गोष्टी, मध दिल्या परतटी राम जगजेती शोभेल.
पहा, अशा प्रकारे मी जर सीतेची भेट घेतली नाही, सीतेला गुह्य गोष्ट विचारली नाही, इथला सीतेचा निरोप मी विचारला नाही, मी रामाचा सेवक आहे हे सांगितलं नाही आणि तसंच असताना रामाकडे गेलो तर रामाला सुद्धा दुःख होईल, मग मी रामाला काय सांगू असा विचार असताना आणि त्या हनुमंताला पडलेला आहे.
एकांतीन भेटता रे सीता, सीते गुहे गोष्टी न पुसता, जरी मी भेटलो श्री रघुनाथा, काल कृतांत तो शोभेल.
पहा, या ठिकाणी मी सीतेची भेट घेतली नाही, सीतेला त्या ठिकाणी गुह्य गोष्टी विचारल्या नाही आणि तसंच असताना रामाकडे गेलो, रामाला सांगितलं तर रामाला योग्य वाटणार नाही, काय खून आणली म्हणल्यावर मी काय सांगू असा विचार असताना हनुमंताला पडलेला आहे.
श्रीराम नेत्राचा क्रोधाग्नी मज जाईल रे तत्क्षणी, भेटीना घेता सीता जननी, जाता ये तो प्रमाद.
पहा, माझ्या रामाच्या डोळ्यातला असणारा तो त्या ठिकाणचा जो अग्नी आहे, रामाच्या रागामुळे त्या ठिकाणी मला तो जळून भस्म करील. रामासमोर उभा राहण्याची माझी त्या ठिकाणी हिंमत नाही, मी रामाला कशा प्रकारचा असणारा मुख लावू असा विचार असताना परत परत आणि हनुमंताला येऊ लागलेला आहे.
राक्षसा गांधली हे सीताराम विनयाची दुःखता, तिसी आश्वान न देता काल तत्वता सांगितला.
पहा, मी जर त्या ठिकाणी तसंच गेलो आणि सांगितलं राक्षसानं सीतेला त्या ठिकाणी काय केले, त्रास दिलेला आहे आणि राजा रावणाच्या या राक्षसाच्या आणि त्रासानं सीता व्याकुळ आहे, हे जर मी रामाला सांगितलं तर रामाला तो त्या ठिकाणी दुःख अनावर होईल, अशा प्रकारचं दुःख मी त्या ठिकाणी देऊ शकत नाही असा विचार हनुमंत त्या ठिकाणी करू लागलेला आहे.
सीतेनी सांगितला कान, अवघे कुंटले रामायण, ही आपेश मदती जाण, श्रीराम पूर्ण शोभेल.
पहा, सीतेची भेट जर मी घेतली नाही, सीतेला मी जर सांगितलं नाही आणि इकडे जर सीतेनं देहाचा त्याग केला, या राक्षसाच्या भीतीनं सीतेने प्राण सोडला, तर सर्व रामायणाचा जो असणारा ग्रंथ आहे, रामायणाचा अवतार कार्य आहे, ते त्या ठिकाणी अधुर राहील आणि रामायणाचं कार्य त्या ठिकाणी अवतार कार्य अर्धवट राहिलं तर सर्व असणारा पापाचा पातक आणि मी एक होईल असा विचार असणारा आणि हनुमंताला पडलेला आहे.
इथे मी सांगिता प्राणासी आपस माझ्या शिरासी, हे न सांगता श्रीरामापासी महादोष मी होईना.
पहा, सीतेची भेट नाही घेतली आणि तसंच जाऊन सांगितलं आणि सीतेने इकडे देहाचा त्याग केला तर त्याचं अपयश माझ्या माथ्यावर बसल आणि सर्व अवतारी कार्य खुंटलं जाईल, सज्जनाचं रक्षण राहील, अशा प्रकारचं कार्य सर्व बंद पडेल. म्हणून मी असताना त्या ठिकाणी परत रामाकडे जाऊ शकत नाही असा विचार वारंवार असणारे हनुमंतराय करू लागलेले आहे.
शुभाशुभ यथार्थ वार्ता सद्गुरुची न सांगता, परमदोष शिष्याच्या माथा वंचितता कुंटोही.
पहा, मी त्या ठिकाणी रामाचा शिष्य आहे, रामाचा सेवक आहे आणि सेवकाने अर्धवट काम त्या ठिकाणी सोडू नाही, पूर्ण काम केल्याशिवाय त्या ठिकाणी शिष्यानं राहू नाही आणि ते अर्ध काम सोडलं तर पूर्ण असणार पातक आणि माझ्या डोक्यावर येईल बरं.
दुःख नव्हे श्री रघुनाथा, सुख पायसती सीता,
वा,
सुख उपदेशी रघुनाथा, युक्ती हनुमंता ठवली.
पहा, त्या ठिकाणी हनुमंताने काय विचार केलेला आहे, रामाला सुख झालं पाहिजे, सीता आनंदी झाली पाहिजे, यासाठी मी काय उपाय करावा आणि असा विचार करत असताना हनुमंताला काय युक्ती सुचलेली आहे.
न कळता राक्षसासी स्कंदी वावणी सीतेसी, सोहेले श्रीरामापासी, सुख श्रीरामासी उपजेना.
पहा, अशा प्रकारे सीतेला सुखी करण्यासाठी, रामाला आनंदित करण्यासाठी आणि मी स्तुती केली आहे असं सेवकाचं कार्य पूर्ण करण्यासाठी काय उपाय करावा हा हनुमंत त्या ठिकाणी विचार करू लागलेला आहे.
घेऊन वानराचे सैन्य करी सडुनी धनुष्यबाण, रामे वधावे रावण कुंभकर्ण, सुपुत्र प्रधान सेनेसी.
मी काय युक्ती साधावी? म्हणजे राजा रामचंद्र माझा त्या ठिकाणी प्रभू सर्व वानर सैन्य घेऊन लंकेमध्ये येईल आणि लंकेमध्ये घेऊन आल्यावर सर्व राक्षसाचा संहार करील, सीता मातेची त्या ठिकाणी सुटका करतील आणि सीता आनंदी होईल. असं काय करावं असा विचार हनुमंत करू लागलेला आहे.
तोडावी देवाची बांधवडी, तोडावी नवग्रहाची वेडी, उभावी श्रीरामराज्याची गुढी, कीर्ती चोकडी श्रीरामाची.
या सर्व त्या असणाऱ्या 33 कोटी देवाची बांधवडी सोडायची, नऊ घराची असणारी वेडी तोडायची आणि राम राज्याची गुढी उभा राहायची, रामाला त्या ठिकाणी आनंदित करायचं, सीतेला बंधनातून मुक्त करायचं. एवढं कार्य करण्यासाठी आणि आता मी काय करावं असा विचार असणारे हनुमंतराय करू लागलेले आहे.
तेथे मज नेता सीता सती, एवढी श्रीरामाची कीर्ती, माझ्यानी होऊ पाय अपकीर्ती, हे तव युक्तीने करू.
काय एवढं असताना मी खटाटोप केलेला आहे, सीतेचा शोध मी त्या ठिकाणी लावलेला आहे. सीतेला जर मी त्या ठिकाणी बोललो नाही आणि सीतेची शुद्धी जर नाही नेली तर एवढी कीर्ती असणारी त्या ठिकाणी अपकीर्ती होईल आणि अपकीर्तीचा धनी आणि मला व्हावा लागल. रामाचा अत्यंत विश्वासू सेवक ही असणार ब्रीद आणि त्या ठिकाणी थांबलं जाईल. एवढं सर्व असणार अधपतन आणि माझ्या माथेनं लागल असा विचार हनुमंताने केलेला आहे.
जेव्हा अवश्य भेटावी सीता, तेही भेटी अती गुप्तता, रावण राक्षसी न देखता ती एकांत भेटावे.
अशा प्रकारे सीतेला त्या ठिकाणी कळू द्यायचं नाही आणि सीतेची असणारी गुप्त गतीनं आणि सीतेला दुःख न होणार हो न होता सीतेला त्या ठिकाणी आनंदित होता कशा प्रकारे भेट घ्यायची असा विचार हनुमंत करू लागलेला आहे.
मज भेटता सीते पासी विकल्प धरिला मानसी, पूर्वी छैले संन्यास वेसी, वानरतेसी छळवाला.
जर मी त्या ठिकाणी डायरेक्ट असताना सीतेसमोर उभा राहिलो तर सीतेला आतोनात दुःख होईल आणि दुःखाच्या भीती असणारी सीता प्राणत्याग करील. मग सीतेने प्राणत्याग केल्यावर सर्व कार्य अधुर राहील. म्हणून सीतेची एकांतामध्ये आणि त्या ठिकाणी सीतेला न भीती वाटता कशी असणारी भेट घ्यावी असा विचार हनुमंत करू लागलेला आहे.
विश्वास होय श्रीराम भद्राधी, टाकू श्रीराम मुद्रा, भावार्थ देखून सीता सुंदरा, भेटी वानराते संधी.
अशा प्रकारे सीतेला सुखी करण्यासाठी, सीतेला असताना त्या ठिकाणी आनंदी करण्यासाठी, रामाचं कार्य पूर्ण करण्यासाठी एकांतामध्ये आणि सीतेची असणारी भेट घ्यायची, पण सीतेला दुःख न होता अशा प्रकारचा विचार हनुमंताने केलेला आहे.
सीता श्रीरामचंद्रा रे भेटी, सीता मुद्रिका संवाद गोष्टी अनुपम्य कथा कसवटी गोष्टी गोड गोष्टी सीतेच्या.
अशा प्रकारे सीताची आणि रामाची भेट, रामा सीतेचा अस्तर बंधनातून मुक्त आणि सीते संग असणार.